हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Ashwini Newalkar व्लॉगमध्ये. आणि तुम्हाला काहीतरी वेगळं दिसत असेल आज व्हिडिओची स्टार्टिंग कोणाकडे केली आहे तर सांगतेच मी तुम्हाला, व्हिडिओ बघत राहा. तर आज आहे इशूचा बर्थडे. इशू म्हणजे माझ्या लहान मामांची मुलगी. तर आज तिचा बड्डे होता. तर हा व्हिडिओ 5 सप्टेंबरचा आहे, थोडा लेट येतो आहे तुम्हाला. तर आज तिचा बड्डे सेलिब्रेशन होतं. ॲक्च्युली हे बलून्स सगळे काढत आहे, ते बड्डे सेलिब्रेशन झालेलं होतं, त्याच्यानंतरचा व्हिडिओ येतो आहे तुम्हाला. ॲक्च्युली बड्डे सेलिब्रेशन तिचं दुपारी होतं 1 वाजता, तर मला यायला लेट झालं. तर त्यामुळे बरेच जण बड्डे तिचा होऊन गेला होता, केक कटिंग पण झालेलं होतं. आणि आता आम्ही मामांकडे आलो, मग नाश्ता वगैरे पण केला, मग ते काही मी शूट केलं नाही. आणि आता आईकडे चाललो आहे आम्ही, कारण 5 सप्टेंबरला आईकडे गणपती बाप्पांचं विसर्जन पण होतं आणि जेवण पण होतं. तर आम्ही सगळे मामांकडे आलेलो होतो आणि हा माझ्या मामांचा मुलगा आहे. बाजूला DJ वगैरे लावणं सुरू होतं, तर तो तिथे होता. आणि शेजारच्या या काकू आहे, माझ्या मामींच्या शेजारी राहतात, तर यांच्याकडे पण स्वयंपाक सुरू होता गणपती विसर्जनाचा. तर त्या म्हणत होत्या की तुम्ही आमच्याकडे या, आम्ही तुमच्याकडे येतो, असं त्यांची मस्करी चालू होती. त्यामुळे ते सगळे घरी स्वयंपाक करत होते. तर मी थोडंसं शूट केलं त्यांच्याकडे, कारण आम्ही तर काही जाऊ शकलो नाही, आमच्या घरी पण जेवण होतं आणि सगळे पाहुणे वगैरे आलेले होते आमच्याकडे पण.
म्हणजे सर्वांच्या गडबडीत टाकून गेले असते घरातल्या.
हाय, गुड इव्हनिंग सगळ्यांना. सायंकाळचे 4 वाजले आणि मी आत्ता व्लॉगला सुरुवात केली. तुम्ही थोडासा व्हिडिओ बघितला असेल आधी. आम्ही मामाकडे आलेली होती सर्वात पहिले, कारण इशूचा आज बड्डे आहे. तर पण बड्डे सेलिब्रेशन काही मिळालं नाही, उशीर झाला होता. तर फक्त नाश्ता केला आणि आता घरी निघाली आहे आईकडे. परी आता इकडे आई, मोठी आई बसली आहे. आईकडे आता गणपतीचं जेवण आहे आज, तर आम्ही आलो होतो त्यासाठी. आणि गणपती पण बघायचे होते चंद्रपूरचे, म्हणून तर आता आम्ही निघतोय आईकडे जायला. चला तर तिकडे गेल्यानंतर पुढचा व्हिडिओ बघू आपण. बघा, मी दरवर्षीच आईकडे गणपती जेवणाला येत असते, कारण मी आधी पण आईकडे असताना गणपतीच्या शेवटच्या दिवशी, विसर्जनाच्या दिवशी माझा नेहमी उपवास वगैरे पण राहायचा. पण आता मी घरी पण बसवते गणपती, तर आता मी घरी उपवास वगैरे करते. आता या शेवटच्या गणपती बाप्पांच्या दिवशी काही करत नाही. आणि इकडे आईकडे छान डेकोरेशन पण केलेलं होतं, थोडंसं दाखवते आहे मी तुम्हाला. आणि आमचे मस्त मोदक वगैरे करणं पण चालू होतं. काकू पण आलेल्या होत्या मदतीला. आम्हाला किती 21 मोदक करायचे होते पुरणाचे, तर आम्ही सगळे मिळून बसलेलो होतो करायला. आणि काकूंनी काही स्टार्ट केले होते आणि मी थोडंसं शूट केलं त्यांचं. त्यानंतर पूर्ण मोदक वगैरे आपले तयार झालेले आहे बघा. आता त्याला आपण तळून घेऊ, कारण मोदक रेडी झाले होते. आणि नंतर आरतीची वगैरे पण तयारी करायची होती. इकडे आई चहा बनवती आहे, बाहेर काकू मोदक बनवत होते, त्यांच्यासाठी चहा बनवते आहे. आणि इकडे 21 प्रकारच्या भाज्या असतात त्याची भाजी बनवली होती आईने. गणपती बाप्पांची आवडती भाजी असते ती. मी पण माझ्या व्लॉगमध्ये बनवलेली आहे, तुम्ही माझा व्लॉग बघा अश्विनी नेवलकरमध्ये. त्या तिथे पण मी 21 भाज्यांची भाजी पहिल्या दिवशीच बनवली होती. तर आईने ही 10व्या दिवशी बनवली. तुम्ही 10 दिवसांपैकी कोणत्याही एका दिवशी बनवू शकता. चला तर आता पूर्ण स्वयंपाक वगैरे पण रेडी झालेला होता आणि आता आरतीची तयारी करायची होती. तर मी तुम्हाला परत एकदा सगळं गणपती बाप्पांचं डेकोरेशन, छान गौरी पण मस्त झालेले होते आईंच्या आणि गणपती बाप्पा पण आपले खूप छान दिसत होते. मग अंकुशने थोडंफार डेकोरेशन केलेलं होतं, बोट बनवली होती त्यांनी. आणि हे मोदक आपण तळलेले किती छान दिसतंय बघा. मोदक वगैरे पण खूप छान टेस्टी पण झाले होते खायला. आणि इकडे माझ्या मोठ्या मामांनी मोदक आणले होते प्रसादामध्ये, तर ते मोदक पण आम्ही गणपती बाप्पांजवळ ठेवले, कारण त्यानंतर आम्हाला आरती वगैरे करायची होती. आणि हा सगळा प्रसाद नंतर सगळे जे जेवण करायला येणार होते नातेवाईक त्यांना सगळ्यांना आम्ही हा प्रसाद दिला. आणि इकडे माझी मोठी मामी आहे ही, तर या गणपती बाप्पांची पूजा करत होत्या.
मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन करणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव
फिरवून
तुझ शोभतो बरा रुंझुनती नुपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय देव सरसोंड वक्र तुंड त्रिनयना. जय देव जय जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू कर्पूर गौरा. जय देव.
दुर्गे दुर्घटवारी तुझविन
संसारी अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाते वारी वारी पडलो आता संकट निवारी. जय देव.
नाही चारी समजे परंतु न भवे काही साई वाट करता पडलो प्रवाही. ते तू भक्ता लागे ते तू दासा लागे पावस बाई. जय देव जय देव. प्रसन्न होती निराशा क्लेशापासून सोडी दुःखापासून सोडी सोडी भोपाशा. अंबे तू वाचून दोन पूर्वी आशा नवराईतली झाला मंगलेशा. जय देव.
तुका म्हणे बाप, तुका म्हणे बाप माझा खरा वाडा. माता गाई लक्ष्मी माता भाव या भक्तीने आई द्वार मिळाले गाई द्वार.
अजून एकदा घेते. म्हण.
उद्या बे उद्या.
मोरया. मोरया.
बंडू गौकर.
गणपती बाप्पा मोरया. चला तर तुम्ही आता पूर्ण आरती पण बघितली असेल, मी तुमच्यासाठी पूर्ण आरती पण दाखवली. आणि आरती झाल्यानंतर सगळ्यांना प्रसाद वगैरे पण वाटप सुरू होतं थोडंसं. आणि तुम्ही बघितलं असेल आरती पण आमची किती मस्त झालेली होती. आणि आता सगळे बसलेले आहे, मामा, बाबांचे फ्रेंड आणि माझे मिस्टर वगैरे बोलत होते. आणि इकडे आमचं फोटोशूट पण चालू चालू होतं. मायरा, मायरा, नमस्कार कर. कसं कसं असं करते का असं? आणि तू काय खाती आहे दाखव मला. काय खाते? काय खाते? पेया, पेया. अगं बाई, पेया म्हणते पेया. क्यूट क्यूट मायरा, दे ना मला, मला दे ना, दे ना मला. बरं पप्पा कुठे आहे? पप्पा कुठे गेले? कुठे गेले? कुठे? घरी आहे, घरी. मायरा, मायरा डान्स कर ना ग. मायरा, मायरा डान्स कर ना. परी डान्स कर दीदीसोबत, दीदीसोबत डान्स कर. हां, ए तू पण कर.
डान्स कर, रानूचा डान्स लावते.
कोण हो?
आमची छोटी भाई.
आता आमच्या गणपती बाप्पांना हलवून पण ठेवलेलं होतं आम्ही. आणि त्यानंतर बघा मायराशी आपण थोड्याशा गप्पा केल्या होत्या. मस्त क्यूट आहे ती मायरा. आणि आता बघा पूजाचा पण मुलगा आलेला होता आणि ते सगळे कृषिका आणि मायरा आणि पूजाचा मुलगा सगळे मस्ती करत होते. आणि हा आशूचा मुलगा आमच्या शेजारी राहते, तो पण बघा त्यांचं बघून मस्त जम्प करतोय. त्याची ॲक्च्युली तब्येत बरी नाही आहे थोडंसं, तो पण मुलांमध्ये आला तर त्याला पण छान वाटलं मन मोकळं व्हायला. आणि तो पण मस्त खेळायला लागलेला होता आणि खूप जम्प वगैरे करत होते. आणि ते काका पण होते त्यांच्यासोबत मस्ती करायला.
तुमसे बढ़कर कोण, अरे देवा हो देवा गणपती देव, तुमसे बढ़कर कौन, स्वामी तुमसे बढ़कर कौन.
सगळे जावई बसले. Bye bye Myra, bye bye bye.
Bye करून दे.
इथे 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 नैतिक, नैतिक बाय.
बाय कर, डान्स करून.
तू दिसशील ना उद्या, उद्या तू दिसशील ना व्हिडिओमध्ये. प्रांश, प्रांश बाय बाय कर.
ये नाही का नागपूरला यांना घेऊन.
येणं होत असेल ना नागपूरला? नागपूरला.
चला तर तुम्ही इशू आणि माजरे काकांचा डान्स पण बघितला असेल. ते माजरे काका माझ्या बाबांचे फ्रेंड आहे, कॉलेजमध्ये ते सोबतच होते. आणि चला तर व्हिडिओची मी इथेच एंडिंग करते. याच्यानंतरचा ब्लॉग तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय, गुड नाईट. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बाय बाय, गुड नाईट सर्वांना.